ज्याच्या संबंधाने अनेक प्रश्न आपले आहेत या प्रश्नांवर आपली वार जी काही मांडणी आहे ले ले, त्या मांडणीत आपण वारंवार आपला कन्सर्न स्पष्ट केलेला आहे की चौकशीच्या कक्षेत आम्हाला सहा नावं हवी आहेत आपल्याला ज्या पद्धतीने एका आपल्या मुलीवर जे शिंतोडे उडवायचा प्रयत्न झाला आणि त्याचे अनेक व्हिडिओज यूट्यूब चॅनलवर चालवले गेले त्या संबंधाने डिवायस खांबेजींनी आता एक आपल्याला असं सांगितलंय की ते त्यांच्याकडून पत्र देत आहेत त्यांना दिसू द्या दादा ते त्यांच्याकडून पत्र देत आहेत ते गुगलला पत्र देत आहेत आणि युट्यूबला पत्र देत आहेत की ज्या देत आहेत ना सर त्या पत्रावरून तो जो सगळा आक्षेपारक कंटेंट आहे तो सगळा कंटेंट पब्लिक डोमेन मधनं काढला जाईल त्याच्यातला जा एकही एक कंटेंट शिल्लक राहणार नाही एक दुसरं असं की आपण येऊन त्यांच्याकडे जो जबाब आपल्याला जे ज्या गोष्टी माहीत आहेत आणि ज्या ज्या आपल्याकडे तपशील आहेत त्याच्यासह आणि आपला वकील एक सोबत ठेवून एकट्याने नाही आपला एक वकील आमचा एक वकील आपल्या सोबत राहील आपला एक वकील सोबत ठेवून प्रमोदचा जबाब नोंदवला जाईल याच्या उपर आपण आपल्या ज्या वेगळ्या लिगल ऍक्शन आहेत ज्या ज्युडिशियल आहेत त्या ज्युडिशियल करू त्या प्रमोदला व्यवस्थित करतील आता इथे त्यांच्या अधिकार कक्षेतल्या ज्या दोन तीन गोष्टी आहेत त्या दोन तीन गोष्टी त्यांनी मान्य केलेल्या आहेत ज्या दोन महत्वाच्या आहेत की एसआयटीच्या संबंधाने ते त्यांच्या अधिकार कक्षेतली बाब नाहीये त्याच्या संबंधाने जसे आता आपण आत्ता इथे बसलोय अगदी त्या पद्धतीने आपण एकदा सीएम सोबत बसूया सीएमला एकदा बोलूया की तुम्ही तुम्ही नेमकं काय ठरवलेलं आहे ते आणि दुसरं आपण डी सीएम अजितदादांच्याकडे एकदा जाऊया की ज्यांनी हे शिंतोडे उडवायचा प्रयत्न केला त्यांच्यावर आपण काय अॅक्शन घेणार आहात या दोन पुढचे टप्पे आपण करूया इथे आता आपल्याला जे गोष्ट हवी होती ज्या बाबींवर क्लिअर अग्री विथ मी हा तर ह्या सगळ्या गोष्टीवर म्हणजे मी जे सांगते थे, ते आपला मुलगा त्याच्या समोर सांगत आहे आणि त्या गोष्टी त्यांनी अग्री केल्या आहेत त्या मलाही त्या त्यांच्या ज्या प्रशासकीय चौकटीतल्या ज्या गोष्टी आहेत त्या कळत आहेत की ते कोणत्या गोष्टी करू शकतायत आणि कोणत्या नाही पण त्यांच्या कक्षेतल्या ज्या बाबी आहेत त्या त्यांनी करायला यस म्हटलेला आहे जो मधला जो एक डेडलॉक होता तो कदाचित त्यांचा तुटलेला आहे त्यामुळे आम्हालाही काही तुम्हाला त्रास देणे किंवा विनाकारण लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण करणे हे आमच्याही काही याच्यात नाहीये अपेक्षा ही असेल की इथून पुढचा तपास आपण व्यवस्थित कराल अर्थात तो तपास ज्युडिशियल कडे जावा यासाठी आम्ही आमचे वेगळे ले प्रयत्न अजून चालू ठेवू थँक्यू थँक्यू सो मच दिलं तिला पत्र तुम्हाला जबाब नोंदवायचं नाही तर तुमच्या पुढची भूमिका काय जर कदाचित पोलीस स्टेशनला जबाब नाही तर कोर्टामध्ये Uh, मी त्यांना असं विचारलं की जर आम्ही त्यांच्यासमोर जबाब नोंदवले आणि तिने ज्या आरोपींची नावे मेन्शन केली आहेत पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांची ती जर आम्ही दिली तर त्यांना तुम्ही चौकशीसाठी कस्टडीमध्ये घेणार का तर त्यांनी असं सांगितलं डिस्कस करू शकत नाही मी तुम्हाला एकांतात समज जर मला ते उत्तर त्यांचं अपेक्षित वाटलं आणि मला जर पटलं तर त्यानुसार मी विचार विनिमय करून जबाब द्यायची की नाही कळवेल जी सहा सुच्या तपासामध्ये तिने ज्याही आरोपींची मागणी केली आहे ज्याही आरोपींची नावांचा उल्लेख केला आहे त्या सर्व आरोपींचा सखोल चौकशी व्हावी आणि जे यामध्ये दोषी दिसतील त्या सर्वांना कठोरात कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अधिकार नाही त्यांना फक्त रेकमेंडेशनचा अधिकार आहे शेंड्यावर शहाण होऊ नये त्यांनी उगाच वासरात होंडीगाय शानी होऊन बोलू नये त्यांच्या अधिकार कक्षा अत्यंत छोटे आहेत एखाद्या बाईचा आब्रूचा मातेरा करायला येते काय ती इथं मी का म्हणजे महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून त्यांनी जी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे त्याच्यावरती तुमची भूमिका मुळात आम्ही सांगितले दादांना भूमिका कुठली आमची बाजू ऐकून न घेता सरळ सरळ त्यांनी आरोपींना समर्थन दर्शवलं आहे याचा आम्ही धिक्कार करतो ठीक आहे